बदलापूर घटनेच्या निषेधात गोंदियात देखील महाविकास आघाडीच्या वतीने आज काळ्या फिती लावून मोर्चा काढण्यात आला असून काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येत या मोर्चात सहभागी झाले होते. गोंदिया शहराच्या गांधी प्रतिमा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत हाताला काळ्या फिती बांधल्या, तर काही लोकांनी तोंडाला काळा मास्क लावून या मोर्चात सहभाग नोंदविला. तर बदलापूर येथे घडलेल्या अत्याचार प्रकरणात सरकार गंभीर नाही, तर दुसरीकडे चिमुकल्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमांवर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीला घेऊन आज हा मोर्चा करण्यात आला होता. तर या मोर्चात गोंदिया जिल्ह्यातील एकमेव काँग्रेस पक्षाचे आमदार सहस्राम कोरोटे हे देखील सहभागी झाले होते.
आज खरं पाहता हे महाराष्ट्राची सरकार खोटं बोलणारी सरकार आहे. ह्या सरकारनं तर हद्द करून टाकलं की जे आपल्याला महिलांचे कैवारी समजणारे, महिलांना लाडली लेक म्हणून महाराष्ट्रामध्ये उवापुवा करणारे हे सरकार ज्या महिलेची लेक आहे, त्यांच्या छोट्या छोट्या मुली आहे त्या सुरक्षित नाही, तर हे महिलांना काय सुरक्षित करणार आहे? आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये सर्व स्तरावर, सर्वच ठिकाणी, अनेक ठिकाणी ज्या आमच्या छोट्या छोट्या बालिका आहेत त्या असुरक्षित आहे, शाळकरी मुली असुरक्षित आहे आणि एवढंच नाही तर आमच्या महिला भगिनीसुद्धा असुरक्षित आहे. यांना फक्त लाडली बहीण हे नाव फक्त देता येतो, पण त्या लाडल्या बहिणीच्या आणि लाडल्या बहिणीच्या लेकीच्या त्यांची सुरक्षा ह्या सरकारला करता येत नाही. म्हणून महाराष्ट्र काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रभर ह्या सरकारचा निषेध करण्यात येतो आणि आज आम्ही ह्या ठिकाणी गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही काळ्या फिती लावून, तोंडाला काळं पट्टी बांधून ह्या सरकारचा आम्ही निषेध करत आहोत.
बदलापूर येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने आज बंद पुकारला होता, परंतु माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार आज तो बंद आम्ही मागे घेतलेला आहे. परंतु ही घटना अतिशय खराब घटना आहे. काळीमा महिला जातीला, माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आणि या घटनेचं समर्थन करणारी जी महायुती सरकार आहे त्या दोषींवर कारवाई करण्याऐवजी आंदोलन करणाऱ्या लोकांवर कारवाई करून त्यांना जेलमध्ये ठुसणारे हे शिंदे, फडणवीस, अजित पवारचं सरकार, या सरकारचा निषेध करण्याकरिता आम्ही बंद जरी मागे घेतलेला असला तरी आम्ही या घटनेचा निषेध म्हणून काळ्या फिती लावून मूक दर्शक आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. आणि या घटना पुन्हा होऊ नये आणि दोषीला कडक फाशी होऊन लवकरात लवकर त्याला फाशी झाली पाहिजे, हा आमचा आज मागणी आहे आपल्या माध्यमाने.
बदलापूरमध्ये जे घटना झालेली आहे ते 13 तारीखपासून कालपर्यंत हा महाराष्ट्रामध्ये इतकी घटना झालेली आहे मुली बाळासोबत की हा आता महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज जे सौराष्ट्राचे संस्थापक होते आणि महिला बेटीचा सन्मान करणारे असे महापुरुष आमच्या महाराष्ट्रामध्ये होते. त्या महाराष्ट्रामध्ये आमचे लहान बहीण बेटीच्या सोबत जो होऊन राहिला हा आमच्या महाराष्ट्राचा धिक्कार आहे. आणि जे आमच्या महाविकास आघाडी म्हणून जे बंदचं आवाहन केलं होता ते माननीय उच्च न्यायालयाच्या माध्यमाने आम्ही हे बंदला आम्ही निरस्त केलेलं आहे. पण बहीण बेटीच्या सुरक्षासाठी आम्ही सर्व महाविकास आघाडी जे लोक आहे एक प्रतिवेदन घेऊन मुख्य मोर्चा म्हणून आम्ही कलेक्टर साहेब, SDO साहेब आणि राज्यपाल साहेब त्याला देत आहे.
राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी यहाँ पर निषेध करती है और काले फीते और काली पट्टी बांधकर, काले मास्क बांधकर हम इस घटना का निषेध करते हैं. आने वाले अभी समय में हम जो कल आंदोलन करने वाले थे उसे सुप्रीम कोर्ट वो न्यायाधीश हो या न्याय व्यवस्था हो, उसने इस चीज़ को मानव अधिकार का हनन जैसा ही जो निर्णय दिया है उसका हम निषेध करते हैं.